निमगाव केतकी सामाजिक आपुलकी जपणारं गाव आहे. निमगावची माणसंही तितकीच प्रेमळ आणि विकासावर प्रेम करणारी आहेत. नेतृत्व जर योग्य असेल तर निमगाव केतकी त्या नेतृत्वाच्या मागं खंबीरपणे उभं राहते आणि नेतृत्वानं जर चूक केली तर नेतृत्वाला प्रश्नही विचारून योग्य काम करायला भाग पाडते. हेच प्रेम, आपुलकी निमगावकरांनी आदरणीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांना गेली 10 वर्षे दिली. इंदापूर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करत असताना मामाने नेहमीच विकासाला प्राधान्य दिलं. आदरणीय मामांच्या कार्यकाळामध्ये निमगाव केतकीमध्ये अनेक विकास कामं केली गेली. यामध्ये जिल्हा परिषद शाळा, अंगणवाड्या, अंतर्गत रस्ते यासाठी मामा नेहमीच कार्यतत्पर राहिले आणि विकासाच्या दिशेनं निमगावला घेऊन जाण्यास मामा सक्षम राहिले. याच निमगावकरांना खऱ्या अर्थानं मामांचा सार्थ अभिमान आहे. गावाच्या नागरिकांचा पाण्याचा प्रश्न.